तुमचा पहिला प्रश्न आहे, गणपती बाप्पाचा जन्म कोणत्या दिवशी झाला? तुमचे पर्याय आहेत ए पौर्णिमा, बी भाद्रपद शुक्ल चतुर्थी, सी आषाढी एकादशी, डी होळी पौर्णिमा. तुमचे योग्य उत्तर आहे बी भाद्रपद शुक्ल चतुर्थी. तुमचा दुसरा प्रश्न आहे, गणपती बाप्पाचे वडील कोण आहेत? तुमचे पर्याय आहेत ए विष्णू, बी शंकर, सी ब्रह्मा, डी कार्तिकेय. तुमचे योग्य उत्तर आहे बी शंकर. तुमचा तिसरा प्रश्न आहे, गणपती बाप्पाची आई कोण आहेत? तुमचे पर्याय आहेत ए सरस्वती, बी लक्ष्मी, सी पार्वती, डी गंगा. तुमचे योग्य उत्तर आहे सी पार्वती. तुमचा चौथा प्रश्न आहे, गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए सिंह, बी हत्ती, सी मूषक, उंदीर, डी घोडा. तुमचे योग्य उत्तर आहे सी मूषक. तुमचा पाचवा प्रश्न आहे, गणपती बाप्पाचे एक दात तुटलेले असल्यामुळे त्यांना कोणते नाव आहे? तुमचे पर्याय आहेत ए विघ्नहर्ता, बी एकदंत, सी गजानन, डी लंबोदर. तुमचे योग्य उत्तर आहे बी एकदंत. तुमचा सहावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाला विघ्नहर्ता का म्हणतात? तुमचे पर्याय आहेत ए कारण ते युद्ध जिंकतात, बी कारण ते भक्तांचे विघ्न दूर करतात, सी कारण ते मोदक खातात, डी कारण त्यांचे वाहन उंदीर आहे. तुमचे योग्य उत्तर आहे बी कारण ते भक्तांचे विघ्न दूर करतात. तुमचा सातवा प्रश्न आहे, गणेशोत्सव सार्वजनिकरित्या प्रथम कोणी सुरू केला? तुमचे पर्याय आहेत ए शिवाजी महाराज, बी लोकमान्य टिळक, सी महात्मा गांधी, डी नाना पटोले. तुमचे योग्य उत्तर आहे बी लोकमान्य टिळक. तुमचा आठवा प्रश्न आहे, गणपती बाप्पाचे आवडते गोड पदार्थ कोणते? तुमचे पर्याय आहेत ए जलेबी, बी मोदक, सी पेढे, डी लाडू.
तुमचे योग्य उत्तर आहे बी मोदक. तुमचा नववा प्रश्न आहे, गणपती बाप्पाच्या दोन पुत्रांची नावे कोणती? तुमचे पर्याय आहेत ए राम आणि लक्ष्मण, बी शुभ आणि लाभ, सी कार्तिकेय आणि गणेश, डी शंकर आणि विष्णू. तुमचे योग्य उत्तर आहे बी शुभ आणि लाभ. तुमचा दहावा प्रश्न आहे, सुखकर्ता दुःखहर्ता हे प्रसिद्ध गणपतीचे आरती कोणी लिहिली? तुमचे पर्याय आहेत ए समर्थ रामदास स्वामी, बी तुकाराम महाराज, सी नामदेव, डी संत ज्ञानेश्वर. तुमचे योग्य उत्तर आहे ए समर्थ रामदास स्वामी. तुमचा अकरावा प्रश्न आहे, गणेशोत्सव किती दिवस साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत ए पाच दिवस, बी सात दिवस, सी दहा दिवस, डी बारा दिवस. तुमचे योग्य उत्तर आहे सी दहा दिवस. तुमचा बारावा प्रश्न आहे, गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वात प्रसिद्ध राज्य कोणते? तुमचे पर्याय आहेत A Gujarat, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Karnataka. तुमचे योग्य उत्तर आहे बी महाराष्ट्र. तुमचा तेरावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाची सर्वात मोठी मूर्ती कुठे बसवली जाते? तुमचे पर्याय आहेत A Pune, B Nagpur, C Lalbaug Mumbai, D Solapur. तुमचे योग्य उत्तर आहे सी लालबाग मुंबई. तुमचा चौदावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाला अर्पण करण्यात येणारे विशेष पान कोणते? तुमचे पर्याय आहेत ए तुळस, बी दुर्वा, सी बेलपत्र, डी आंब्याची पाने. तुमचे योग्य उत्तर आहे बी दुर्वा. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यास काय होईल अशी समजूत आहे? तुमचे पर्याय आहेत ए आरोग्य चांगले राहते, बी खोटा आरोप लागतो, सी श्रीमंती वाढते, डी आयुष्य वाढते. तुमचे योग्य उत्तर आहे बी खोटा आरोप लागतो. तुमचा सोळावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाचे किती प्रमुख नावे आहेत? तुमचे पर्याय आहेत ए एकशे आठ, बी एक्कावन्न, सी बहात्तर, डी तीस.
तुमचे योग्य उत्तर आहे ए एकशे आठ. तुमचा सतरावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाला कोणते नाव गजानन म्हणून ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत: ए कारण त्यांचे वाहन उंदीर आहे, बी कारण त्यांचा चेहरा हत्तीप्रमाणे आहे, सी कारण ते जंगलात राहतात, डी कारण ते गोड पदार्थ खातात. तुमचे योग्य उत्तर आहे बी कारण त्यांचा चेहरा हत्तीप्रमाणे आहे. तुमचा अठरावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाच्या चार हातांत सामान्यतः काय असते? तुमचे पर्याय आहेत: ए अंकुश, पाश, मोदक, कमळ, बी तलवार, धनुष्य, बाण, त्रिशूळ, सी चक्र, शंख, गदा, पद्म, डी घंटा, घंटाळ, पान, सुपारी. तुमचे योग्य उत्तर आहे ए अंकुश, पाश, मोदक, कमळ. तुमचा एकोणीसावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाच्या बहिणीचे नाव काय आहे? तुमचे पर्याय आहेत: ए लक्ष्मी, बी सरस्वती, सी अशोकसुंदरी, डी गौरी. तुमचे योग्य उत्तर आहे सी अशोकसुंदरी. तुमचा विसावा प्रश्न आहे, गणपती बाप्पाचे सर्वात प्रसिद्ध नाव कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत: ए विघ्नहर्ता, बी मोदकप्रिय, सी लंबोदर, डी गजानन. तुमचे योग्य उत्तर आहे ए विघ्नहर्ता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री गणेश लिहायला विसरू नका. धन्यवाद.